माझं नाव सलोनी मनीष वाणी आहे. मी यूट्यूब पाहत असताना मी तिच्यावर क्विलिंग पेपरच्या वस्तू टाकल्या होत्या. तर मी पाहिलं की फक्त कानातले, इयरिंग्स, नेकलेस अशाच गोष्टी दिसत होत्या. मला काहीतरी नवं करायचं होतं आणि नव्या कार्याची सुरुवात आता आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊन करतो. तर मी गणपती मूर्ती कशा बनवायचं याचा विचार केला आणि गणपती बाप्पाची मूर्ती बनवली क्विलिंग पेपरपासून. तर मला पहिले टाईम लागला बनवायला, कारण पहिले नवीन होतं सर्वात, तर मला जास्ती वेळ लागला. पण नंतर मी जसं जसं बनवत गेली, माझी पहिली मूर्ती सक्सेसफुली तयार झाली. त्याच्यानंतर मी 5-6 गणपती मूर्ती बनवली. तर मी तिच्यात विविध प्रकारच्या मूर्त्या बनवल्या, जसं की वीणावाली मूर्ती, अशा खूप साऱ्या प्रकारच्या गणपती बनवल्या. तर तुम्ही पाहू शकता इथे माझे गणपतीच्या मूर्त्या आहे ह्या क्विलिंग पेपरच्या. हिच्यात आणि मी एक पण रंगकाम केलेलं नाही आहे. हे पहिलेच पेपर असतात क्विलिंगचे, ते कलर पेपर असतात. हिच्यात बाकी सर्व पेपरापासून एक काहीच यूज झालेला नाही, फक्त पेपर. आणि ह्या मूर्ती खूप लाईट वेटच आहे. तुम्ही ही वाली मूर्ती पण पाहू शकता. हिच्यात मी वीणा वाजवणारा दाखवला आहे गणपती मूर्ती. तर अशी मूर्ती आहे ती. आणि ही अजून एक डमरू वाजवणारी. माझं आता ध्येय असं आहे की पुढच्या वर्षीपर्यंत मी एक 2 फूट उंचीची गणपती, क्विलिंग पेपरचे गणपती मूर्ती बनवणार आहे.
Set mak thei to.